नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Promise Global Industries Private Limited या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा ऊसाचा प्लॉट. याची जर तुम्ही व्यवस्थित वाढ जर पाहिली तर तुम्हाला सगळी वाढ जी आहे ही एक समान दिसणार आहे. संपूर्ण एकशे साठ म्हणजे पूर्ण चार महिन्याचा हा प्लॉट आहे. तर हे प्लॉट आपण जवळजवळ लागवडीपासून हा कन्सल्ट करतोय आणि या प्लॉटसाठी आपलेच प्रोडक्ट वापरले आहेत. तर हे प्रोडक्ट आहेत ayurpower, आयुर गोल्ड आणि एन पी के. याच्यामध्ये आपण फवारणी दिलेली नाही आहे, म्हणजे सिल्क किंवा रिच यांची फवारणी नसताना सुद्धा हा प्लॉट किती डेव्हलप आहे हे तुम्हाला दिसतेच. आज माझी हाईट जी आहे पाच फूट आठ इंच आहे आणि चार महिन्यामध्ये सहा साडेसहा फुटापेक्षाही हा प्लॉट मोठा आहे, उंच आहे. तर चार महिन्यामध्ये याची काय स्थिती आहे आणि वाढ कशी आहे हे जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर चला पाहूयात या प्लॉटची वाढ. तर सगळ्यात पहिलं प्लॉटमध्ये फुटवे किती आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपण पॉवर सुरुवातीलाच का रिकमेंड करतो, तर या प्लॉटमध्ये किंवा झाडामध्ये आपल्याला फुटवे एक समान मिळाले पाहिजे म्हणून आपण पॉवर जे आहे हे पहिल्या दिवशी ड्रिंचिंगसाठी देतो. आता पॉवर दिल्यामुळं काय झालं पहा, पॉवर आणि गोल्ड, तर यांची फुटव्याची संख्या तुम्ही पाहू शकता की सगळे एक समान आहेत. म्हणजे असं नाही आहे की एक खूप मोठा झाड आहे किंवा दुसरा खूप बारीक आहे, नॉर्मल थोडासा फरक आहे. पण फुटव्यांची संख्या जर पाहिली तर सर्वसाधारणतः एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, जवळजवळ सोळा फुटवे इथं आपल्याला एका बेटापासून मिळत आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की रेग्युलर जे आपण खत व्यवस्थापन करतो यामध्ये आणि फक्त रासायनिकपेक्षा जर आपण रासायनिकला जोड जर ऑर्गॅनिकमध्ये जर दिली तर त्याचा किती इफेक्ट आपल्याला मिळतो. आपण शेतकऱ्यांसोबत सुद्धा चर्चा करणार आहोत आणि त्यांचं मत या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बाकी तुम्हाला वाढ कशी वाटते हे नक्की कळवा. तुमचा परिचय द्या.
माझं नाव अमोल बेलनाथ विधाटे, राहणार भानसिवरा.
अमोल विधाटे, राहणार भानसिवरा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तर यांनी हे आपले प्रोडक्ट वापरलेत, ayurpower, आयुर गोल्ड आणि एन पी के. आता तुम्ही थोडंसं सांगा, कधीपासून सुरुवात केली, तुम्हाला फरक काय जाणवले आणि जे जुने प्लॉट होते आपले त्याच्यामध्ये काय फरक जाणवला?
जुन्या प्लॉटमध्ये आणि आत्ताच्या प्लॉटमध्ये भरपूर बदल आहे. आम्ही ayurpower power N P K सरांचे तर आम्हाला रिझल्ट खूप छान आलेत. आधीच्या तुलनेत आताचे नवीन जे नवीन लागवड आहे त्याच्यामध्ये ग्रोथ, ऊसाची ग्रोथ आणि ग्रेनरी याच्यामध्ये भरपूर बदल आहे.
आणि फुटवे किती सध्या साधारण?
साधारण आपण फुटव्याची संख्या वगैरे काय अ, मोजलेली नाही आहे, पण तरी आधीच्या तुलनेत भरपूर अ, प्रमाणात फुटव्याची संख्या भरपूर आहे.
सर्वसाधारण प्रत्येक बेटाला कमीत कमी दहाची संख्या तर आपण पकडून चालू, पण इथं जर आपण पाहिलं तर साधारणतः सोळा फुटवे इथं आहेत. काही ठिकाणी कमी असतात, काही ठिकाणी जास्त पण असतात. आपण पकडून चालू आहेत की हे जास्त आहेत, सगळ्यात जास्त आहेत. तरी नॉमिनल दहा फुटवे जरी आपल्याला मिळाले तरी आपलं साधारण कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर टन, आणि जसं जसं आपण याला वापर करू किंवा जसं जसा नियोजनामध्ये बदल करू तो दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षापर्यंत शंभर टनापर्यंत जातो. तर एकंदरीत तुम्हाला रासायनिक आणि आपण ऑर्गॅनिक वापरलं त्याच्यामध्ये खर्च तुम्हाला तफावत वाटली?
आपण ऑर्गॅनिकमध्ये आणि रासायनिकमध्ये रासायनिकमध्ये जो खर्च होतो तो रासायनिकमधले बचत करून आपण ऑर्गॅनिकमध्ये वापरला, सरांचे प्रोडक्ट वापरून, तर याच्यामध्ये अं, माझ्या अनुभवातून भरपूर प्रमाणात आपल्याला रिझल्ट आलेले आहेत. रासायनिकचं प्रमाण आम्ही बऱ्यापैकी आता कमी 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 करत आलोय. अं, जिथं चार गोण्याचा डोस टाकायचा दोनच गोण्या टाकल्यात. आता दोन गोण्यावरून एक गोण्यावर यायचं आणि एक पॉवर आपण कंटिन्यू करणार.
च्या आतल्या भागात आहे, तुम्ही इथं पाहू शकता की सर्वसाधारण एक दोन तीन तीन कांड्यावर लागलेला आहे. आणि साईज जरी तुम्ही पाहिली तर अगदी आपल्या मनगटामध्ये बसतो एवढं टिपरू सध्या तयार आहे. प्रत्येक वाड्याची साईज तुम्ही पाहू शकता, एकदम ह्यूज अशी साईज तयार झाली आहे. इथं सुद्धा पाहू शकता की
आता नाही चालू इथं भांडवल घेतलेली
जवळजवळ दोन ते तीन बोटापर्यंत, एक अडीच इंचापर्यंत घेरा याचा आहे किंवा डायमीटर आहे, रेडियस आहे.
हा गाडी हा
तर अशा पद्धतीनं हा ऊस सध्या वाढलेला आहे. फुटव्यांची संख्या तुम्ही आतमध्ये पाहू शकता.
लाईट लाईट चालू आहे.
मी एकदम आतमध्ये पण नाही आहे, थोडासा कडेलाच आहे.
रोप होते पण क्वालिटीचे रोप
आणि मुळात कसं असतं की कडेचा जो ऊस आहे हा कमी वाढलेला असतो, परंतु तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं याची वाढ आहे.
आता आपण जास्त लावतोय असं का?
इथं फुटवे तुम्ही सहज पाहू शकता.
हा, आणि आता असं नव्हतं माहिती
भरपूर ठिकाणी दहा, बारा, चौदा, सोळा असे फुटवे आहेत आणि एक समान फुटवे आहेत.
हा ना, म्हटलं त्यांची हा टेक्नॉलॉजी अशी म्हटलं चालू करतोय होऊन जाते ना ठेवा.
इथं जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही कोणतंही टिपरू पहा किंवा कोणतीही काडी पहा, जी तुम्हाला याच्यामध्ये कुठलाही फरक जाणवणार नाही. आणि अशी जर अवस्था आपल्या ऊसाची असेल तर अशा ऊसामध्ये तुम्ही अगदी शंभर टन अगदी हसत खेळत उत्पादन घेऊ शकता. तुम्हाला पण जर असंच उत्पादन घ्यायचं असेल तर आजच आमच्या प्रॉमिस ग्लोबल इंडस्ट्रीजच्या प्रतिनिधीशी संपर्क करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आणि काही लिंक आहेत तिथं जाऊन तुम्ही त्याच्यावर डाउनलोड करून तुम्ही ॲपवरून हे पॉवर वगैरे मागू शकता.